नमस्कार मित्रांनो, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, राहणार चिंचोली लिंबाजी. तर मित्रांनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मी बऱ्याच जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या सोबत त्यांच्या मुलाखती घेतल्या आणि ते आपल्या सर्कलसाठी काय काम करणार आहे किंवा त्यांचे काय कामं त्यांनी केलेले आहे, तर याविषयी मी या जिल्हा परिषद सर्कलचे जे इच्छुक उमेदवार आहे यांच्यासोबत भेटी त्या ठिकाणी घेतल्या. आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता असताना मी कोणत्या पक्षाशी माझा संबंध त्या ठिकाणी नसताना ज्यावेळेस जिल्हा परिषद निवडणुका लागेल त्यावेळेस मी स्वतः ठरवेन की मला कोणत्या उमेदवाराचं त्या ठिकाणी काम करायचंय. तर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या मी इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी किंवा त्यांच्यासोबत त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची मुलाखत, त्यांची चर्चा त्या ठिकाणी केली. तर बरेच माझे विरोधक म्हणले जाईल किंवा माझे चाहते त्या ठिकाणी म्हटले जाईल, तर त्यांनी लोकांमध्ये एक संभ्रम या ठिकाणी निर्माण केला. आणि काय होतं, बदनाम जो माणूस होतो की तो काहीतरी करत असतो आणि त्याच माणसाला बदनाम करण्याचे काम या ठिकाणी करतात. तर बरेच जण त्यांनी ते सांगितलं की तुम्ही या जिल्हा परिषदला प्रत्येक उमेदवाराची तुम्ही त्या ठिकाणी तारीफ करतात, पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या त्या चाहत्यांना किंवा विरोधकांना सांगू इच्छितो की जर आज मी त्या इच्छुक उमेदवारांच्या सोशल मीडियावर मुलाखत चर्चा त्या ठिकाणी करत असेल तर त्यांच्यात काहीतरी क्वालिटी, त्यांचे काम आहे किंवा ते काहीतरी करणार आहे म्हणूनच त्या लोक त्या त्यांच्यासोबत व्हिडिओ काढण्याचे किंवा मुलाखत घेण्याचे लायकीचे, म्हणूनच मी त्यांच्यासोबत त्या ठिकाणी व्हिडिओ काढत आहे ना, त्यांच्यासोबत चर्चा या ठिकाणी करत आहे. जर त्यांच्यामध्ये गुण त्या ठिकाणी नसते तर ते या जिल्हा परिषद निवडणुकीला उभे कसं काय राहणार आहे? कारण जे लोकांना राजकारणाचा अनुभव, जे राजकारण त्या ठिकाणी करतात त्याच लोकांच्या मुलाखती या ठिकाणी घेतल्या जातात. तर बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी म्हटलं की तुम्ही सगळ्यांची तारीफ त्या ठिकाणी करत आहे. तर मित्रांनो, मी माझ्या त्या चाहत्या मित्रांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जर त्यांच्या काम, त्यांनी जे काम केलेलं आहे ते काम जर लोकांपर्यंत पोहोचलं नाही तर तुम्हाला कळणार कसं आहे की त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांनी ते काम केलेलं आहे, लोकांनाही माहिती आहे. पण ज्या वेळेस ते माझ्यासोबत या सोशल मीडियावर चर्चा करत असताना माझं बी पण एक कर्तव्य आहे की त्यांनी काय काय कामं या ठिकाणी केले, कारण ते मुलाखत देत असताना त्या ठिकाणी सांगतात आणि सांगत असताना मी त्या ठिकाणी स्पष्टीकरण देण्याचं काम या ठिकाणी करत असतो. कारण लोकांना कळायला पाहिजे की अनेक उमेदवार या चिंचोली नाचेलवेल सर्कलसाठी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभे राहणार आहे, पण त्यांचं कार्य ते काय करणार आहे, त्यांनी कोणते कार्य या ठिकाणी केलेलं आहे जेणेकरून या मतदारांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणता माणूस या ठिकाणी निवडायचा आहे हे कळायला पाहिजे. आणि याच कारणास्तव, कारण मतदारांना त्या ठिकाणी समजायला पाहिजे का बाबा कोणता उमेदवार काय करू शकतो, त्यांच्यातले चांगले वाईट गुण, त्यांनी केलेले कामं हे सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावे हीच माझी इच्छा त्या ठिकाणी असते. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीला लोकांना कोणाला मतदान करावे हे त्यांना कळायला पाहिजे. हाच हेतू मी मनाशी उराशी बाळगून आणि या भावी जिल्हा परिषद सदस्याची भेटी किंवा मुलाखत या सोशल मीडियाच्या माध्यमातून घेतो आणि दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. कारण या लोकांच्या भेटीगाठी किंवा यांचे काम मी टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी का करत आहे, कारण तुम्हाला जिल्हा परिषद निवडणुकीला नंतर पस्तावा त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे का आपण एखादा चुकीचा माणूस त्या ठिकाणी निवडला आणि पाच वर्ष आपल्या गावा आपल्या परिसराचा गावाचा विकास त्या ठिकाणी ठप्प होईल. म्हणून मी तुम्हाला, कारण मित्रांनो मी बऱ्याच रस्त्यासाठी आंदोलन उपोषण त्या ठिकाणी केलेले, तर कुठेतरी हा वेळ या ठिकाणी येऊ नये म्हणून आपण चांगला माणूस आपल्या परिसरासाठी निवडण्यासाठी मी त्या लोकांच्या भेटीगाठी किंवा त्यांच्या चर्चा या ठिकाणी आणि अजून बऱ्याच जिल्हा परिषद भावी जिल्हा परिषद सदस्यांच्या मी भेटीगाठी त्या ठिकाणी घेणार आहे. असं नाही की तुम्ही ठराविक लोकांच्या त्या ठिकाणी घेतला, पण कुठेतरी त्या लोकांची बी इच्छा माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी लागणार आहे. कारण प्रत्येक जणांचा पाहण्याचा नजरिया वेगळा वेगळा असतो, कोणी काही म्हणतं तर कोणी काही म्हणतं. पण मित्रांनो माझा हेतू की लोकांना चांगला माणूस निवडण्यासाठी त्यांचे कार्य किंवा तो त्याचे पुढील भविष्यासाठी काय टार्गेट या ठिकाणी राहणार आहे. बऱ्याच जणांच्या मी मुलाखती घेत असताना काही जण त्यांचे विरोधक त्या ठिकाणी म्हणतात त्यांना गावापुरतंच त्यांना गावापुरतंच ओळखत्या, कोणी म्हणतं त्याच्या ढोराला पाणी पाजायला कोणी नाही, असे अनेक अडीअडचणी विरोधक लोक एकमेकांविरुद्ध तिथे सांगत असतात. पण मित्रांनो ही लोकशाही प्रत्येकाला या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे आणि जो तो आपली बाजू त्या ठिकाणी मांडणार आहे. आणि खास करून मी माझ्या विरोधकांना सांगू इच्छितो की तुम्ही ट्रोल करण्यापेक्षा माझा व्हिडिओ पाहू जाऊ नका, कारण मी बऱ्याच ग्रुपवर माझ्या व्हिडिओविषयी चर्चा या ठिकाणी होताना दिसते. बऱ्याच जणांनी माझ्या अनेक नेत्यांबरोबरचे जे मी त्यांचे मुलाखती घेतल्याचे पोस्ट टाकून सोशल मीडियावर त्या ठिकाणी ग्रुपवर टाकल्या की याचे अनेक जिल्हा परिषद सदस्यांसोबत मुलाखती किंवा त्या संबंध नाही हा कोणाचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की राजकारण वेगळं आणि मुलाखती वेगळं, हे लोकांमध्ये संभ्रम या ठिकाणी निर्माण करत आहे की हे प्रत्येकाला या ठिकाणी त्याची तारीफ या ठिकाणी करत आहे. तर मित्रांनो ज्यांनी काम केलेले जे लायकीचे तेच लोक या जिल्हा परिषद निवडणुकीला राहतात, म्हणून त्यांनी ते कार्य केलं. आणि मलाही बऱ्यापैकी राजकारणाचा अनुभव आहे, कोणी काय या ठिकाणी केलं तर मला सांगण्याचे त्या ठिकाणी कळतं, म्हणून मी त्या गोष्टी या सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि माझ्या चाहत्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही इतकं बारकाईने माझा व्हिडिओ या ठिकाणी पाहू नका आणि बारकाईने करत असताना तुम्ही बऱ्यापैकी चर्चा या ठिकाणी करतात आणि कुठेतरी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करताय. आणि जर जर काही अडीअडचण आली तर ते लोक मला नाव ठेवतील, लोकांचा माझ्याविषयी नजरिया पाहण्याचा वेळ नाही. तुम्ही माझी तुम्ही माझं टेन्शन या ठिकाणी घेऊ नका. हा मोबाईल माझा आहे, मी साडेतीनशे रुपयाचा रिचार्ज मी या ठिकाणी मारतो किंवा मला या सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजकार्य करण्याचा आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे मला अधिकार आहे प्रत्येक नेत्यासोबत त्या ठिकाणी भेटण्याचा, त्याच्यासोबत चर्चा करण्याची. त्यामुळे मला कोणत्याही पक्षामध्ये बांधण्याचं काम या ठिकाणी करू नका आणि उगाच बसल्या ठिकाणी लोक माझ्याविषयी संभ्रम निर्माण करू नका. काय त्रास आहे फलाने, कोणी म्हणतो पैशासाठी. अरे दादा, ज्यांच्या मुलाखती घेतल्या किंवा कोणतंही काम एखादा कंत्राटदार असो किंवा एखाद्या ज्यांच्या मुलाखती घेतल्या त्यांच्याकडून एक रुपया सुद्धा या ठिकाणी घेतलेला नाही किंवा घेणार बी नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुण्याईने मला सर्व काही या ठिकाणी मिळालेलं आहे. मला अशा कोणाच्या आलतू फालतूच्या पैसे त्या ठिकाणी नको, पण कुठेतरी मी सतत सामाजिक कार्य करत असताना आणि मला त्या सामाजिक कार्यात यश असता यश येत असताना किंवा अनेक लोकांच्या माझ्याकडून अपेक्षा वाढत असताना कुठेतरी माझी एक क्रेज वाढत असताना बऱ्याच जणांचा धुपट त्या ठिकाणी निघतो आणि ते काय करते मग बसल्या ठिकाणी माझ्याविषयी लोकांमध्ये संभ्रम या ठिकाणी निर्माण करतात की तू कोणत्या कोणत्या नेत्याबरोबर त्या ठिकाणी दिसतो. तर मित्रांनो, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं. तुम्ही राज्य लेवल पहा, मोठमोठ्या ठिकाणी पहा, हे सगळे नाते गोते या लोकांचे. कोणाची मुलगी कोणाच्या घरात दिले तर कोणाची मुलगी कोणाच्या घरात दिले, हिंदूची मुलगी मुस्लिमाच्या घरी, मुस्लिमाची मुलगी हिंदूच्या घरी. मग आपण तर एक छाटछूट गावातले एक तळागाळाचे छोटे मोठे कार्यकर्ते, मग आपण एकमेकांमध्ये विरोध वाद विवाद या ठिकाणी कोण करत? आणि जर मी जर अनेक राजकीय पुढाऱ्यांबरोबर संबंध ठेवत असेल तर या राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी कळतं की याचे कोणाकोणाबरोबर संबंध आहे, तर ते त्यांना या ठिकाणी कळणार आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि तुम्ही उगाच का आला बदनामी या ठिकाणी करता? कारण मी अनेक जणांच्या मुलाखती घेतल्या, ते लोक मला पुढून त्या ठिकाणी भेटतात किंवा मी त्यांना त्या ठिकाणी भेटतो. त्यांच्याकडून आपण एक रुपयाची कशाची अपेक्षा न करता आपण कुठेतरी एक आपल्या नाचेलवेल चिंचोली परिसरातील लोकांना चांगला माणूस या ठिकाणी भेटावा, जेणेकरून आपल्या चिंचोली नाचेलवेल परिसराचा जो विकास जो थोडाफार राहिलेला तो विकास या ठिकाणी झाला पाहिजे. हाच हेतू मनाशी बाळगून मी अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या मुलाखती या ठिकाणी घेत राहतो. तर कोणी माझ्याविषयी टेन्शन घेऊ नका, लोक मला नाव ठेवतील, मला येडं म्हणतील तर म्हणू द्या, पण तुम्ही या ठिकाणी टेन्शन घेऊ नका आणि त्या बारकाईने माझा व्हिडिओ या ठिकाणी पाहू नका. कारण तुम्ही मला नवल वाटतं की एक चिंचोली किंवा एक कन्नड तालुका किंवा हे विश्व एवढं मोठं असताना तुमचं लक्ष एक माझ्यासारख्या छाटछूट कार्यकर्त्याकडे दिसून येतं. ही एक नवल बी वाटतं आणि आनंद बी या ठिकाणी वाटतो की कुठेतरी मी एक कोणाला तरी एक काय म्हणतात कोणाला तरी एक काहीतरी टोचणारे एक बी या ठिकाणी तयार होत आहे. तर मित्रांनो, माझ्यातल्या तुम्ही फक्त वाईट गोष्टी नका बोलू, चांगल्या गोष्टी या ठिकाणी पहा. आणि आज जर आपण तुम्ही मला सांगा, जर आपण या लोकांच्या मुलाखतीने घेतल्या, अरे यांच्याकडे कोणते मोठमोठे चॅनल यांच्या मुलाखती या घेणार आहे का? कुठेतरी एक माझ्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही तुडक्या मुडक्या भाषेत घेत असतो, पण त्या तुडक्या मुडक्या भाषेतून कमीत कमी तुम्हाला कळतं तर खरी कोण माणूस काय करणार आहे, ते पुढचं पुढील प्लॅनिंग काय या ठिकाणी असणार आहे. तर तुम्ही विनाकारण लोकांमध्ये संभ्रम निर्माण करू नये एवढीच मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.